मिठ्या पिठाचा घालूया छान. माझ्या या मायला झुंब्याचा मान, मिठ्या पिठाचा घालूया छान. सोन्याचं डोरलं शोभत काळ मणी ग, सुखात ठेव ग यमाई माझा धनी ग.
आई, माझा धनी सुखाचा ठेव. धन्याला आशीर्वाद दे, धन्याचं आरोग्य चांगलं ठेव. दुसरं काही मागत नाही आई. धन्याचा लय जीव आहे तुझ्यामध्ये. मी कुठे गेले की बोलतो नाही तुझा तीर्थयात्रा मी आईला सांभाळीन. म्हणजे बघा किती जीव आहे बघा. मी म्हणतो नाही चला ना, तो नाही.
माझ्या यमाईला ओटीचा मान, चोळी पातळाचा देऊन खण. माझ्या यमाईला ओटीचा मान, देऊया खण.
ते बोलता नाही आईला मी सांभाळीन. तुला घाबरतात तसे आईचे, म्हणजे आईचं काही आणि ग सुखी ठेव माझा धनी ग.
सोन्याचं डोरलं शोभत काळ मणी ग, सुखात ठेव ग यमाई माझा.
सप्तशृंगी आई, माझा धनी सुखाचा ठेव.
माझ्या यमाईला लागत ऊन, तिथं बाई लावलं चाफ्याचं बन. माझ्या यमाईला लागत ऊन, तिथं बाई लावलं चाफ्याचं बन. सोन्याचं डोरलं शोभत काळ मणी ग,
हीच ठेव ग अंबाई माझा धनी ग.
सोन्याचं डोरलं शोभत काळ मणी ग, सुखात ठेव ग यमाई माझा धनी ग.
Aai Bhagvati आई, हे जगन्माता परमेश्वरी आई, जय सप्तशृंगी माता की जय.
माझ्या यमाईला शोभा दिली ना, हळदी कुंकवाचा देऊया वाण. माझ्या यमाईला शोभा दिली ना, हळदी कुंकवाचा देऊया वाण. सोन्याचं डोरलं शोभत काळ मणी ग, सुखात ठेव ग यमाई माझा धनी ग. सोन्याचं डोरलं शोभत काळ मणी ग, सुखात ठेव ग यमाई माझा धनी ग.